गेल्या वीस वर्षांचा विचार करता सोन्याच्या किमती सातत्याने वाढत आहेत, कारण सोन्याची मागणी वाढली आहे. भारतात सोन्याची खरेदी केवळ गुंतवणूक करण्यासाठी नाही तर विविध सणसमारंभासाठी देखील केली जाते. शिवाय लोक सोन्यात अधिकाधिक गुंतवणूक करत आहेत. आर्थिक अनिश्चितता आणि शेअर बाजारातील अस्थिरतेमुळे गुंतवणूकदारांना सोन्यात केलेली गुंतवणूक सुरक्षित वाटते. मागच्या काळात सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. दोन एप्रिलपर्यंत चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सात हजार चारशे रुपये प्रति ग्रॅम आणि बावीस कॅरेट सोन्याचा भाव सहा हजार चारशे तीस रुपये प्रति ग्रॅम होता. आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या बदलांमुळे सोन्याचे दर वाढत आहेत. जगातील प्रमुख मार्केट ट्रेडिंग प्लॅटफॉर्म म्हणून ओळखलं जाणारं लंडन बुलियन मार्केट सोन्याची किंमत ठरवते. मोठमोठे मोठे उद्योगपती या संघटनेत आहेत. या आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची किंमत वाढत आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत त्र्याऐंशी रुपये चाळीस पैसे आहे. भारतातील सोन्याचे भाव वाढण्यामागचं हे देखील एक कारण आहे. याशिवाय आयात शुल्क, युद्ध आदी कारणांमुळे देखील भाव वधारले आहेत. भारत दरवर्षी सरासरी आठशे टन सोने आयात करतो. तून सोन्याची आयात केली जाते. मुख्य कारण म्हणजे अमेरिकेतील आर्थिक संकट. निर्देशांक खूप खाली गेला आहे. रिअललाही मंदीचा फटका बसला आहे. शेअर बाजारातही मंदी आहे. आपल्याकडे पैसे असतील तेव्हा सोनं खरेदी करावं असं सहसा बोललं जातं. आता सोनं खरेदी करणं ही अल्पकालीन गुंतवणूक आहे. सारख्या मोठ्या समारंभासाठी सोनं नक्कीच खरेदी करता येईल. भारतीय लोक सोन्यात मोठी गुंतवणूक करतात. पण हेच पैसे बँकेत भरल्यास व्याजदर कमी असतो. अनेक लोक सोन्यात गुंतवणूक करतात कारण ती सुरक्षित गुंतवणूक आहे. त्यामुळे सोन्याची मागणी वाढून भाववाढ झाली आहे. लोक गुंतवणुकीसाठी सुरक्षित पर्याय शोधत आहेत. सोने ही सुरक्षित गुंतवणूक असल्याचं सिद्ध झालंय. भारतासह आशियाई देशांमध्ये सोन्याकडे मालमत्ता म्हणून पाहिलं जातं. परंतु इतर देशांमध्ये सोनं ही गुंतवणूक मानली जाते. जेव्हा सोन्याची किंमत सतत वाढत असते तेव्हा बरेच लोक सोनं विकण्याचा विचार करतात. स्टॉक मार्केटच्या बाबतीत जेव्हा किंमत वाढते तेव्हा आपण स्टॉक विकतो. पण सोन्याबाबत असं करू नका, कारण सोनं कायम तेजीत असणार आहे.